दक्षिण सोलापूरच्या विद्यमान आमदारांकडून कायम जनतेची दिशाभूल, अमर पाटील यांचे प्रतिपादन. कंदलगाव येळेगाव येथे सेनेची प्रचारसभा संपन्न. गत 10 वर्षापासून दक्षिण विधानसभा मतदारसंघाला मॉडेल बनवण्याचे स्वप्न दाखवून सामान्य मतदारांची दिशाभूल करणाऱ्या आमदार सुभाष देशमुख यांना पराभूत करा, असे थेट आवाहन सेनेचे उमेदवार अमर पाटील यांनी केले. दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सेनेचे उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित कंदलगाव आणि येळेगावच्या सभेत अमर पाटील बोलत होते. कंदलगाव येथे भीमराव बाळगे, मल्लेशी बिडवे, योगीराज पाटील, रशीद शेख, किरण सुर्वे, सिद्धू खरात, सुधीर लांडे, कय्यूम बलोल खान, बापू शिंदे, माजी सरपंच रावसाहेब पाटील, आनंदराव कोले, चंद्रकांत निंगफोडे, हनुमंत सलगरे, पंपू वनमाने, बाळासाहेब वाघमोडे, सिद्धेश्वर कोल्हे, परमेश्वर पाटील, अण्णाराव वाघमारे यांसह आदींची उपस्थिती होती. अमर पाटील म्हणाले की, विद्यमान आमदारांचा पराभव करून विकासाच्या नव्या पर्वाला सुरुवात करण्यासाठी महाविकास आघाडीच्या मशाल चिन्हाला निवडून देण्याचे आवाहन श्री पाटील यांनी केले. मतदारसंघातील कंदलगाव, अंत्रोळी, वडापूर, कुसूर, खानापूर, गुंजेगाव, येळेगाव, विंचूर व भंडारकवटेसह इतर गावात मतदारांशी संवाद साधताना पाटील बोलत होते.